नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन नवीन ॲडव्हर्टाईज येत आहेत, याच्यामध्येच आता नुकतीच एक नवीन आलेली ॲडव्हर्टाईज म्हणजे महिला आणि बाल विकास. आता ॲडव्हर्टाईज डिटेल आलेली नाहीये, लक्षात घ्या, पण MPSCचं जे ई न्यूज लेटर आहे ना, त्याच्यामधून तुम्हाला या महिला आणि बाल विकास विभागीय परीक्षेबद्दलची जी ॲडव्हर्टाईज आहे किंवा मागणी पत्र आहे त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळते. तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही विभागीय परीक्षा आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं मिसगाईड होऊ शकतं, पण ही विभागीय परीक्षा आहे. परंतु ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा आणि या परीक्षेचं जे काही सॅलरी स्ट्रक्चर आहे ते एवढं चांगलं आहे की विद्यार्थी CDPO ची एक्झाम म्हटलं की खूप जास्त आनंदी होतात. तर आपल्याला माहितच आहे की CDPO ही एक्झाम पूर्वी सेपरेटली घेतली जात होती, पण त्याच्यानंतर ही जी एक्झाम आहे ही एक्झाम लोकसेवा आयोगाकडे वर्ग करण्यात आली. याच्यातली काही पदं राज्यसेवे अंतर्गत भरली जातात. ओके, ही जी कॉमन इन्फॉर्मेशन आहे सगळ्याच विद्यार्थ्यांना माहित आहे. पण आता ही जी ॲडव्हर्टाईज आलेली आहे ना, तर ह्या ॲडव्हर्टाईज बद्दल आपण थोडीशी इन्फॉर्मेशन इथं डिटेलमध्ये घेऊया, जेणेकरून तुमचे जे डाऊट असतील ना ते डाऊट इथं क्लिअर होऊन जातील. Okay, clear. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे डिपार्टमेंटल आहेत, जे हे एक्झाम देणारे आहेत, तर बिलकुल टेन्शन घेऊ नका. आपल्या पब्लिकेशनची दर्जेदार पुस्तकं CDPOच्या प्रिपरेशनसाठी इथं अवेलेबल आहेत. लेक्चरच्या शेवटी आपण इथं पुस्तक सूची पण बघूया. ठीक आहे, ओके. चला तर डायरेक्ट आपण इथं आता आयोगाचं जे न्यूज लेटर आहे तेच बघूया. बघा, तर अशा पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक ई न्यूज लेटर मिळून जातं. आता या ई न्यूज लेटर मध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला बघा 1 जानेवारी ते 31 मार्च 2025 अंक 9 आहे. याच्यामध्ये तुम्हाला सेक्शन दिसतात, बघून घ्या. याच्यामध्ये सेक्शन दिसतात, मी झूम करते. याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्य शासनाच्या विभागांकडून प्राप्त मागणी पत्र, ठीक आहे, प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिराती आहेत, प्रसिद्ध करण्यात आलेले अभ्यासक्रम आहेत, आयोजित स्पर्धा परीक्षा आहेत, सगळी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं मिळून जाते. तर आपल्याला आता हे राज्य शासनाच्या विभागांकडून प्राप्त मागणी पत्रामध्ये CDPOचं जे मागणी पत्र आहे ते आपल्याला इथं बघायचं आहे. तर बघूया आपण, लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल टोटल किती जागा वगैरे आहेत. ओके, एकच मिनिट थांबा.
बघा, अशा पद्धतीने हे खूप मोठं आहे. जस्ट एक मिनिट थांबा. बघा, याच्यामध्ये तुम्हाला झूम करते मी, तुम्हाला दिसून जाईल. इथं बघा, तर 4/3/2025, 4/3/2025, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था, रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, सांख्यिकी अधिकारी व बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा. बघा, आता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा असल्यामुळे इथं एक्सपिरियन्सचा विषय नक्की येतो, लक्षात घ्या. तर अंदाजे 7 वर्ष ज्यांनी सेवा दिलेली आहे, नोकरी केलेली आहे, अशाच लोकांना हा फॉर्म भरता येणार आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे अशाच लोकांना फॉर्म भरता येणार आहे. आणि टोटल 258 इथं वॅकन्सीज आपल्याला दिसून येतात आणि गट आहे ब. Okay, clear. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हे सांगितलं जात नाहीये की ही विभागीय स्पर्धा परीक्षा आहे. Okay, clear. तर हा एक भाग तुमचा इथं क्लिअर झाला. अजून एक गोष्ट इथं तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल, या पदांअंतर्गत अजून काही इन्फॉर्मेशन आहे जी खूप जास्त महत्वाची आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला अजून एक परिपत्रक मिळतं आपल्या महाराष्ट्र शासनाचं. ते परिपत्रक सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, जे गुरुवार ऑक्टोबर 3, 2024 ला आलं होतं. तर हे महिला आणि बाल विकास विभागाशी रिलेटेड होतं. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला बघा मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी पात्रता दिलेली आहे, बरोबर. म्हणजे तुम्हाला आतापासून अभ्यासाला लागता येईल. इथे जर पात्रता तुम्ही जर बघितली तर पात्रता काय आहे बघा, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी कोणता व्यक्ती अर्ज करू शकतो, तर बघा इथं त्या वर्षाच्या 1 जानेवारी रोजी नियमांसोबतच्या परिशिष्ट 1 अनुसूची 1 अनुसूची 2 मधील पदावर सलग 7 वर्ष विनाखंड नियमित सेवा पूर्ण झालेली व्यक्तीच ही परीक्षा देऊ शकते. लक्षात घ्या, 7 वर्षाची गणना पण दिलेली आहे की कशा पद्धतीने गणना इथं करण्यात येणार आहे. तर पदोन्नतीने नियुक्त झालेले असतील, अनुकंपा तत्वावर असतील, अन्य कारणास्तव सेवा नियमित झालेले व्यक्ती असतील, तर इथं किमान 7 वर्ष पूर्ण असलं पाहिजे, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. आणि मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा इथं जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत या परीक्षा घेण्यात येतील, लक्षात घ्या. आणि जी निवड असेल ती अंतिम गुणाच्या आधारे करण्यात येईल. ठीक आहे, ओके. स्पर्धा परीक्षेचं स्वरूप परिशिष्ट 2 मध्ये जोडलंय, ते आपण सेपरेटली बघूया. परीक्षेचा सिलेबस असेल, कोणत्या विषयाची कशा पद्धतीने तयारी करायची ते आपण एका वेगळ्या सेशनमध्ये बघूया. ठीक आहे. आणि या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो आयोगाने वेळोवेळी निर्धारित केल्याप्रमाणे राहील, याच्यावरती आपण सेपरेट सेशन कंडक्ट करूया. पण इथं तुम्हाला अजून एक इन्फॉर्मेशन महत्वाची आहे, ती म्हणजे संवर्ग. लक्षात घ्या, खूप जास्त कन्फ्युज केलं जातंय विद्यार्थ्यांना, तर बिलकुल कन्फ्युज होऊ नका. एकतर ही डिपार्टमेंटल एक्झाम आहे आणि याच्यामध्ये महिला व बाल विकास विभागातील संवर्ग दिलेले आहेत, जसं की जिल्हा परिवीक्षा अधिकारी, जिल्हा परिवीक्षा अधिकारी, अधीक्षक शासकीय संस्था, निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था, कनिष्ठ मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव गट ड. ओके, याच्यामध्ये तुम्हाला गट ड, गट क, मुख्य सेविका गट क, समुपदेशक गट ब, संरक्षक अधिकारी गट ब, विधी सल्लागार गट ब. ठीक आहे, ओके. आणि अनुसूची 2 मध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला ग्राम विकास विभागातील संवर्ग मिळतात, जसं की जिल्हा तांत्रिक सेवा गट क, विस्तार अधिकारी कृषी, त्याच्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क, विस्तार अधिकारी शिक्षण आहे, त्याच्यानंतर गट क सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग आहे, जिल्हा सेवा गट क विस्तार अधिकारी सांख्यिकी आहे, जिल्हा सेवा गट क विस्तार अधिकारी पंचायत, ओके, जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण आणि आरोग्य पर्यवेक्षक. तर हे जे संवर्ग आहेत ना, हे संवर्ग पण तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. अदरवाईज तुम्हाला इथं जी परीक्षा आहे ना, ह्या परीक्षेचे मर्यादित विभागीय परीक्षेचे इथं स्वरूप पण दिलेलं आहे, ते पण आपण बघूया लगेचच, म्हणजे तुमचे सगळेच डाऊट इथं क्लिअर होऊन जातील. बघा इथं मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचं स्वरूप बघा, परीक्षेचे जे टप्पे असतील ना, तर ही लेखी परीक्षा आहे 400 गुणांची. इथं तुम्हाला मराठी आणि इंग्रजी, मराठी दर्जा आहे 12वी, इंग्रजी आहे पदवी, माध्यम असतं मराठी, इंग्रजीचं माध्यम इंग्रजीच असतं, लक्षात ठेवा. Okay, clear. त्याच्यानंतर प्रश्न संख्या 100 आहे, गुण 200 आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत, वेळ आहे 1 तास. ओके, सामान्य ज्ञान पदवी लेवलचं, शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था विभागामध्ये काम करण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान. ओके, पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान, माध्यम आहे मराठी. ओके, तर इथं तुम्हाला हे जे दुसरा सेक्शन मिळतो ना, 100 प्रश्न 200 गुण, टोटल 400 मार्काची परीक्षा. तर हे पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान आहे ना, याच्यासाठी सेपरेटली तुम्हाला 200 मार्काची तयारी करायची आहे, लक्षात ठेवा. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आणि मुलाखत आहे 50 गुणांची, लक्षात आलं? तर आतापासूनच तुम्ही ही सगळी तयारी चालू करा.
जेणेकरून आपल्याला इथं अडचण येणार नाही. ठीक आहे, ओके. त्याच्यामुळे कन्फ्युज होऊ नका, अजिबात कन्फ्युज होऊ नका की CDPO ची ऍडव्हर्टाईज आली आहे तर सगळेच या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकत नाहीत. जे ऑलरेडी नोकरीमध्ये आहेत, ज्यांनी 7 वर्ष नोकरी केलेली आहे, अशीच लोक इथं फॉर्म भरू शकतात. Okay, clear. तर आता आपण थोडंसं आपल्या पुस्तक सूचीकडे जाऊया, जेणेकरून तुम्हाला इथं आणखीनच तुमचं जे काही टेन्शन आहे ते कमी होऊन जाईल. बघा, तुम्हाला जायचं आहे के'सागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. के'सागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं अदर एक्झाम मध्ये जायचंय. अदर एक्झाम मध्ये तुम्हाला इथं बघा वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटचा एक सेक्शन मिळतो. वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटच्या सेक्शन मध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला पूर्वीच्या 40 प्रश्नपत्रिका घटकनिहाय स्पष्टीकरणांसह TCS IBPS pattern, okay. त्याच्यानंतर मराठीसाठी सेपरेट शब्दसंग्रहाची पुस्तकं आहेत. त्याच्यानंतर घटकनिहाय विश्लेषण स्पष्टीकरण 22-23 मधल्या 40 प्रश्नपत्रिकाचं पुस्तक मिळून जातं. त्याच्यानंतर GK all in one आहे, अत्यावश्यक अंकगणित आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला समाज सुधारक असेल किंवा महिला बाल विकास गट ब साठी सेपरेट पुस्तक आहे, जसं की निरीक्षक प्रमाणित शाळा संस्था जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी. तर हे पुस्तक तुम्ही वापरा आतापासूनच, जेणेकरून तुम्हाला इथं अडचण येणार नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर विनायक घायाळ सरांनी लिहिलेलं 11 आदर्श प्रश्नपत्रिकांचं पुस्तक तुम्हाला मिळतंय. त्याच्यानंतर 2002 पासून 18 पर्यंतच्या क्वेश्चन पेपरचं पुस्तक इथं अवेलेबल आहे आपल्या पब्लिकेशनचं. तर CDPOच्या एक्झामसाठी कंटेंटमध्ये वन स्टॉप सोल्युशन Ksagar publication, ठीक आहे. त्याच्यानंतर 2700 वस्तुनिष्ठ प्रश्न प्रॅक्टिससाठी हेही पुस्तक तुमच्यासाठी इथं अवेलेबल आहे. ओके, मुद्दे निहाय तक्ते निहाय परीक्षाभिमुख परामर्श हेही पुस्तक तुम्हाला गट ब साठी इथं मिळून जाते. Okay, clear. आणि बाकी तुम्हाला मराठी शब्दसंग्रहाची पुस्तकं इथं दिसून येत आहेत. तर अशा पद्धतीनं कम्प्लीट प्रिपरेशनसाठी तुम्ही के'सागर पब्लिकेशनची पुस्तकं वापरा आणि तुमची ही जी एक्झाम आहे ती आमच्या पब्लिकेशन सोबत क्रॅक करा. तर या सेशनमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढी इन्फॉर्मेशन गरजेची आहे तेवढीच दिलेली आहे. बाकी पुढच्या सेशनमध्ये आपण जो सिलेबस आहे तो सिलेबस व्यवस्थित डिस्कस करूया. जो तुमचा पार्ट 1 पार्ट 2 आहे त्याच्यामध्ये कोणते घटक येतात, कशा पद्धतीने ते कव्हर केले पाहिजेत, सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.